नमस्कार मित्रांनो, मी साक्षी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तसं वाजले सकाळचे 9. तर ह्यांनी कामाला जायच्या आधी आम्हाला रानात सोडून गेले. तर उडदातलं गवत काढायचं आहे, त्याच्यामुळं. हे आमचा असा गाईचा गोटा आहे म्हशींचा. धारा काढून आता वैरण टाकून निवांत बसलेत. परत चरायसाठी सोडायचं 10:30 वाजता. आता आमचा कार्तिकला दाखवायचंय. हम बघ काय करतोय, काय करतोय. आ तू दाखव, तू दाखव, तू दाखव काय करतोय. आणि भाजी कशाची आहे? भाजी कशाची? बटाटा. तुला आवडतंय का? कोणची गाय आवडती तुला? ही कोणची? कोणची आवडती ही? तर त्याला कोणती पण गाय आवडती, कुणीकडे पण बोट करते. असं मस्त वातावरण आहे, शांत आहे. चिमण्यावरचा आवाज येते, वरडले चिवचिव करते त्या. बरं हम बघ. कार्तिक आमचा बटाटा चपाती खातोय मस्त. आता जायचं थोड्या वेळाने गवत काढायला. हे मस्त वातावरण आहे आमच्या इकडं. असं राणा शेजारी वाघोबाची टिकडी अशी वर तिकडं अशी टिकडी, टिकडीवर भरपूर झाड आहे ती. मस्त असं जंगल असल्यासारखं आहे. देवाचं मंदिर पण आहे वाघोबाचं. तुम्हाला एक दिवशी व्हिडिओ काढून पाठवते. असं शांत बसलेत, काय जण बसलेत, काय जण उठलेत. कार्तिकला काही पण आमच्या खेळायला लागतंय. काय करतोय तू? काय आहे ही? कशाच आहे? कशाच आहे ही? लाईटीचं आहे, लाईटीचं. चल उरक पटकीन, जायचंय आपल्याला खाली तिकडे गवत काढायला. चिवचिव आल्या त्या, चिवचिव आल्या त्या, चिवचिव. इकडं बसलं ते चिवचिव. असं मस्त वातावरण एकदम शांत, कुणीच नाही, छान वाटतंय. तर कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.